TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा तिसरा टप्पा पूर्ण झाला. आता चौथ्या टप्प्यासाठी रणधुमाळी जोरात सुरू आहे. राजकीय नेते प्रचार सभांचा धडाका लावत आहेत. त्याचवेळी राजकीय पक्षांशी संबंधित सेलिब्रिटीज प्रचार सभा आणि रोड शो करत आहेत. बॉलिवूड अभिनेता गोविंदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत काही महिन्यांपूर्वीच दाखल झाला. तो आता महायुतीच्या उमेदवारांसाठी निवडणूक प्रचार आणि रोड शो करत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात गोविंदा महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी आला होता. त्यावेळी तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलंही असं झालं, पण तो कोणाच्या प्रचारासाठी आला हेच विसरला. अखेर भाजप आमदार उमा खापरे यांना त्यांना श्रीरंग बारणे यांचं नाव सांगावं लागलं. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या रोड शोसाठी गोविंदा रविवारी मावळ लोकसभेमध्ये आला होता. त्यावेळी पत्रकार परिषदेमध्ये गोविंदा उपस्थितांची नावं घेऊ लागला, पण ज्यांच्या रोड शोसाठी तो आला ते उमेदवार श्रीरंग बारणे त्यांच्या शेजारीच बसले होते. गोविंदा यांना त्यांचं नाव आठवत नव्हतं. यामुळे अखेर भाजपच्या आमदार उमा खापरे यांना कानात त्यांचं नाव सांगावं लागलं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.